बार्शी तालुक्यातील घारी येथे जनस्वराज्य फाऊंडेशन पुणे यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. जयंतीचा कार्यक्रम घारी येथील ग्रामसचिवालयात घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवशक्ती बँकेचे चेअरमन माननीय डॉक्टर प्रकाश बुरगुटे, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष धनंजय जगदाळे, डॉक्टर मांजरे, पांगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काटकर व घारीचे विद्यमान सरपंच काशीद या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचा प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम माननीय दशरथ उकिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमात शेती क्षेत्रामध्ये शशिकांत पाटील, क्रीडा क्षेत्रात गणेश स्वामी, वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर मांजरे, परमेश्वर कदम पत्रकार, सतीश भांगे उद्योजक इत्यादी लोकांना सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मिलिंद बनसुडे, उकिरडे, दादा शेळके, नितीन मांजरे, शाहू झोंबाडे, पिंटू झोंबाडे, बालाजी घावटे, धनंजय उकिरडे यांनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी संविधान प्रचार आणि प्रसार प्रमुख सन्माननीय प्रमिलाताई झोंबाडे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सन्माननीय अशोककुमार आहिरे यांच्या हस्ते या ठिकाणी घारी ग्रामपंचायतीला या ठिकाणी संविधानाची प्रत उद्देशिका या ठिकाणी पाहुण्यांना या ठिकाणी आम्ही देत आहोत. या ठिकाणी त्यांना विनंती करतो.